जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली संत सेवालाल तांडा समृद्धी योजनेची बैठक घेण्यात आली. राज्यातील बंजारा समाजाच्या तांड्यांच्या विकास व्हावा यासाठी तांडा समृद्धी योजनेसाठी बैठक घेण्यात आली. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली तांडांच्या विकास करण्यासाठी बैठक घेण्यात आली. बंजारा समाजाच्या विकासासाठी 15 ग्रामपंचायती स्वातंत्र्य केल्या जाणार आहेत. राज्यातील बंजारा समाजाच्या विकास व्हावा यासाठी संत सेवालाल तांडा समृद्धी योजना राबवली जात आहे. या तांडा समृद्धी योजनेमुळे बंजारा समाजातील तांड्यांच्या विकास करण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न केला जात असून, यासाठी नंदुरबार जिल्ह्यात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली असून, जिल्ह्यातील 15 ग्रामपंचायती स्वातंत्र्य होणार असून, या ग्रामपंचायतींमुळे बंजारा समाजाचे तांड्यांच्या विकास होणार असून, यासाठी शासनास्तरावरून निधी दिला जाणार आहे. याची सुरुवात नंदुरबार जिल्ह्यापासून होणार असल्याने नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसूरकर, तसेच जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातील तहसीलदार, सर्व पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी यांच्यासह संत सेवालाल महाराज बंजारा लबान तांडा समृद्धी योजनेचे राज्यस्तरीय सदस्य श्रावण चव्हाण, जिल्हास्तरीय अशासकीय सदस्य प्रेमसिंग चव्हाण, भावेश कुमार पवार, रणजित चव्हाण, शिवाजी चव्हाण, तालुकास्तरीय अशासकीय सदस्य युवराज चव्हाण, रामसिंग राठोड, जितेंद्र पवारसह सदस्य किसन पवार, देवा चव्हाण या बैठकीस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनाचं GR 23 फरवरी 2024ला आलं होतं. त्याची जिल्ह्यात समितीची स्थापना करण्यात आली पहिले आणि आज आमची पहिली मीटिंग झाली याबद्दल. नंदुरबारमध्ये सर्वे केल्यानंतर पहिले जी 1000ची अट होती आणि नंतर ती 700वर करण्यात आली. तर आमच्याकडे 37 तांडे ज्यांचा नवीन विकास होऊ शकते, त्यापैकी पॉप्युलेशनची अट जर लावली तर ते 15 ग्रामपंचायती आहेत ज्याचा आम्ही नवीन ग्रामपंचायती करू शकतो. तर त्याचा आज BDOजला इन्स्ट्रक्शन देण्यात आली आहे आणि तालुकास्तरीय जी समिती आहे ती तपासणी करून बिलकुल वेळेमध्ये आपले CO जिल्हा परिषदने पण खूप पुढाकार घेतला यामध्ये आणि एक महिन्यामध्ये तालुका यंत्रणामार्फत आमच्याकडे प्रपोजल येतील, जे आम्ही येथो शासनाला सादर करू.
संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेची जिल्हास्तरीय बैठक झाली. त्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमती मितालीजी या जिल्ह्याचे कलेक्टर त्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या तांड्यांचा विषय घेतला गेला. नंदुरबार जिल्ह्यातले तांडे स्वतंत्र करायचे आणि त्यांची ग्रामपंचायत स्थापन करायची, स्वतंत्र ग्रामपंचायत बनवायची, अशा पद्धतीचा GR 23 February रोजी 2024ला निघालेला होता आणि त्या अनुषंगाने केवळ नंदुरबार नाही, अख्ख्या महाराष्ट्रात ही मोहीम राबवली जात आहे आणि त्या मोहिमेद्वारे राज्यातील 5000 तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत मिळणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नंदुरबार येथे शासकीय बैठक बोलवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये जिल्हास्तरीय अशासकीय सदस्य आणि मी स्वतः, मी राज्यस्तरीय कमिटीवर असल्या कारणाने मीही त्या ठिकाणी होतो. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ती पहिली बैठक पार पडली आणि एक कालबद्ध कार्यक्रम या ठिकाणी कलेक्टर आणि सीओ साहेबांनी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिला आहे. याच्या पुढे कालबद्ध कार्यक्रम आखला जाईल आणि नंदुरबार जिल्ह्यातून 37 ग्रामपंचायती अशा आहेत की त्या ठिकाणी तांडे आहेत. त्या 37 ग्रामपंचायतींमधून आज मितीला 700 पेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या नंदुरबार तालुक्यामध्ये 11 ग्रामपंचायती आहेत. 11 ग्रामपंचायतीमधले तांडे आहेत. तर ते 11 तर होतीलच, परंतु आमची विनंती, मी त्या ठिकाणी त्यांना असं सांगितलं की ज्या ठिकाणी कमी संख्या आहे त्यांची गट ग्रामपंचायत करा. त्या तांड्यातला प्रतिष्ठित किंवा त्या तांड्यातला ग्रामपंचायत सदस्य असेल, पोलीस पाटील असेल, त्यांना विचारायचं आणि त्यांना सांगायचं की बाबा तुम्हाला कुठं जोडायचं. त्यांना वाटलं तर त्या छोट्या छोट्या तांड्यांमध्ये गट गट ग्रामपंचायती सुद्धा होऊ शकतात. अशा पद्धतीने कार्यक्रम, कालबद्ध कार्यक्रमामध्ये जवळपास 37 ग्रामपंचायती होऊ शकतात, परंतु 14-15 तर निश्चितपणाने या 17 ग्रामपंचायती संपूर्ण जिल्ह्यात 37 पैकी 17 ग्रामपंचायती बंजारा समाजाच्या स्वतंत्र तांडे करून त्या ठिकाणी ग्रामपंचायतीची स्थापना होऊ शकते.